नागपूरमधील कामठी रोडवर फ्रेंडशिप डे पार्टी दरम्यान एका आयोजकाने भाजप मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाचा वापर करून पोलिसांना धमकी दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. फ्रेंड्स अँड बियॉन्ड या नावाने आयोजित करण्यात आलेल्या या पार्टीत दोन गटांमध्ये वाद झाला. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी संगीत थांबवून जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र याच दरम्यान पार्टीच्या आयोजकाने थेट पोलिसांनाच धमकी देण्यास सुरुवात केली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये आयोजक पोलिसांना "मी थेट बावनकुळे साहेबांशी बोलतोय, सोडा आता" असं म्हणताना स्पष्टपणे दिसतोय. चंद्रशेखर बावनकुळे हे याच भागातील आमदार आणि भाजपचे वरिष्ठ नेते आहेत. आयोजकाने आपला राजकीय रुबाब दाखवून पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतं. या व्हिडिओनंतर सोशल मीडियावर नागरिकांनी संताप व्यक्त करत पोलिसांनी कारवाई का केली नाही असा प्रश्न विचारला आहे. या घटनेवर अद्याप प्रशासनाकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे.
मैं सीधा बावनकुले साहब से बात, बावनकुले से बात कर रहा हूँ मैं, छोड़ दो आप. इसके बात नहीं करना.
मत करना चाहिए, तेरे को ज़्यादा शौक चढ़ेगा वीडियो निकालने का.
मैं अभी बंद करा रहा हूँ, अभी बंद करा रहा हूँ, कल बात करेंगे. कल.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.